निपाणीजवळील अमलझरी येथे नागपंचमी सण उत्साहात साजरा झाला. निपाणीजवळ असलेल्या अमलझरी या गावामध्ये श्रावण महिन्यातील पहिला सण पंचमीचा असल्याने सकाळी या मंदिरामध्ये गावाचे कुंभार सचिन कुंभार यांनी चिखलाची नागाची मूर्ती तयार करून ती पूजनासाठी ठेवली होती. सकाळीपासूनच मंदिरामध्ये नागाची पूजा करण्यासाठी गर् भक्तांची गर्दी झाली होती. दुपारी बारा वाजता निपाणीतील सर्पमित्र सागर रेडेकर व संतोष चौडकी यांनी जिवंत नागाचे दर्शन मंदिर येथे सर्व भक्तांना घडवून दिले. प्रथमच या नागदेवतांचे मडक्याची पूजा गावातील महिलांच्या हस्ते हळदी कुंकू लावून औक्षण करून विधिवत पूजा करण्यात आली. सर्वांना नागदेवतेचे दर्शन मंदिरामध्ये नागदेवतेचे विविध पैलू सर्वांना पाहण्यास मिळाले. त्याचे फुस्कार पाहून अंगावर शहारे येणारे होते. सुरुवातीपासूनच नागसाप व सरपटणारे प्राण्यांची याची भीती असणारे भक्तांना आज महादेव मंदिरात नागाचे नागपंचमी सणादिवशी दर्शन झाल्याने सर्वांच्या भावना महिलांनी मनोभावी पूजा करून आशीर्वाद घेतले. एरवी साप नाग दिसणे हे अनपेक्षित घटना असते, पण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे दर्शन घडणे व त्याची पूजा सर्वांच्या हस्ते होणे हे आमचे भाग्य समजतो, असे महिलांनी बोलून दाखवले. आजपर्यंत नागपंचमी सणादिवशी गावात एवढ्या गर्दीने नाग पाहणे हे दुर्मिळच होते. ते आज प्रत्यक्षात घडले, याबद्दल सर्वांच्या चेहऱ्यावर नागपंचमी सणाचा आनंद दिसत होता. नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी सर्वांची झुंबड उडाली होती. गावातील भक्तगण, महिला वर्ग, बालचमू यांनी मनसोक्त लाभ घेतले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.